Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. यवतमाळ येथील पशुवैद्यकीय डॉक्टर गोपाल चव्हाण यांनी दिले एका गंगा नावाच्या गाईला जीवदान. यवतमाळ येथील स्थानिक orthopaedic surgeon doctor Anup Kothari यांनी वर्ध्याहून एक गंगा नावाची गाय आणली. त्या गायीला कितीही चांगलं खाऊ घातलं तरी तिच्या अंगी लागत नाही. तिचे वजन कमी होत चाललेले होते. त्यामुळे डॉक्टर कोठारी यांनी येथील पशुवैद्यकीय डॉक्टर गोपाल चव्हाण यांना बोलावून तपासणी करून घेतली. डॉक्टर चव्हाण यांनी दोन वेळा सोनोग्राफी व एक्सरे काढले. डॉक्टरांना हे लक्षात आलं की गायीच्या पोटामध्ये काहीतरी आहे. त्यामुळे त्या गायीचे ऑपरेशन करायचे ठरले आणि गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथील जिल्हा पशुवैद्यकीय दवाखान्यात त्या गायीला आणले व त्या गायीवर शस्त्रक्रिया सकाळी साडेदहाला सुरुवात झाली. दुपारी तीन पूर्णांक तीन शून्य मिनिटापर्यंत शस्त्रक्रिया चालू होती. डॉक्टर चव्हाण आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय मेहनत घेऊन तिच्या पोटातील चौतीस किलो प्लास्टिक दोरी बेल्ट शस्त्रक्रिये क्रियेद्वारे काढण्यात आली. सर्व स्तरातून डॉक्टर व त्यांच्या टीमवर स्वागताचा वर्षाव होत आहे. पाहूया डॉक्टर गोपाल चव्हाण यांच्या प्रतिक्रिया.
अ, यवतमाळमध्ये आतापर्यंत बऱ्याच केसेस अशा झालेल्या आहेत. आम्ही जे ऑपरेशन करतो तर आमच्या अ, यवतमाळमध्ये मॅक्झिमम ऑपरेशन जे आहेत ते अ, आमच्या डॉक्टर रहाटे सर जे आमचे उपायुक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत अ, आणि इथले आमचे डॉक्टर राजेंद्र आलोने सर जे अ, सध्या प्रभारी आहे जिल्हा पशु सर्व चिकित्सालय यांच्या अ, मार्गदर्शनामध्ये मी डॉक्टर गोपाल चव्हाण आणि सोबत अ, डॉक्टर रोशन मेहर, पशु पशुधन विकास अधिकारी अ, सदोबा सावळी सोबत तसेच अ, डॉक्टर तृप्ती मॅडम अ, याच अ, दवाखान्यामध्ये ते सध्या कार्यरत आहे. तसेच डॉक्टर अनुप भावेकर सर सोबत डॉक्टर अक्षय अ, चव्हाण आणि अ, येथील येथील पशुधन पर्यवेक्षक आशिष रावेकर अशी आमची पूर्ण टीम त्या ऑपरेशनला इथे उपस्थित होती.